हॅलो नमस्कार. तर हे बघा, सकाळचे सहा वाजले होते आणि आता आम्ही निघालो होतो येडोबाच्या यात्रेला, म्हणजे आमच्या कुलस्वामी देवाच्या यात्रेला निघालो होतो. आणि प्रवासाला चालू केलं. त्यानंतर आता धानाई देवीच्या डोंग मंदिरात पोचलो आहे बघा. वाटेत धानाई डोंगरे देवीचं मंदिर पण लागते. त्यानंतर दर्शन वगैरे घेतले, तिथली पण यात्रा होती. नंतर चहा प्यायला एका ठिकाणी थांबले होतो. चहा आणि त्या लिंबाचे लोणचे वगैरे छान मिळत होते म्हणून घेतले. आणि आता पुढच्या प्रवासाला लागलो आहे बघा. सकाळचं वातावरण खूप फ्रेश होतं आणि आता चाललो आहे पुढे येडोबा देवांच्याकडे. आणि आता थोड्याच वेळात आता पोचलो बघा थोड्या वेळाने. आणि तिथे लागलेच आता नैवेद्य वगैरे करून सकाळी घेतले होते. पहाटेचं अडीचला उठलेले. त्यानंतर मग पोळ्यांचा नैवेद्य वगैरे केला. आता हे डवरी मामा बघा इथे आरती करत आहेत. आणि इथे हे असं पद्धत असते आमच्यात, आरती वगैरे करतात. त्यानंतर इथं ह्यांचा एक नैवेद्य असतोय. मग बाकीच्या देवाला वगैरे सगळीकडे नैवेद्य द्यायचा. आता हे फुलं हार, ह्यांनी हार मोठा आणलाय बघा. आणि तेही एवढी मोठी उदबत्ती ह्यांनी आणली होती. मी पुढे आणि तुम्हाला दाखवीनच. खूप मोठी अगरबत्ती होती, चारशे रुपयाची एक अशी ही अगरबत्ती आहे. यांनी कायम येताना येडोबाच्या देवाच्या यात्रेत कायम अशी ही अगरबत्ती आणतात. आणि आता ह्यांनी नैवेद्य घेऊन आत गेलेत. बायकांना काही गाभाऱ्यात सोडत नाहीत म्हणून मी बाहेरच उभारले होते बघा. हे असं छान असं मंदिर आहे आणि खूप भाविक आले होते, गर्दी पण खूप होती. आत्ता थोडी कमी आहे, नंतर बारा वाजता खूप जास्त होते बघा. आता नाईकबाच्या मंदिरात आलो. येडोबाच्या मंदिरात काही आम्ही जास्त आत गेलोच नाही, नाईकबाच्या मंदिरात गेलो. आणि ही अगरबत्ती फोडलेली आहे ती आहे बघा. आता इथे पण दर्शन घेतलं आणि ही अगरबत्ती आता ह्यांनी लावणार, नैवेद्य द्यायचा, अगरबत्ती लावणार आणि मग बाहेर जाणार. ही असं पॅक केलेले आहे आणि पूर्ण असे. त्यानंतर हे बघा, ही सासन काट्या चाललेल्या आहेत, आता नाचवायला लागलेल्या आहेत. आता इथं गुलाल खोबरं ते उधळतात सासन काट्यांवरती. सगळीकडे गुलाल गुलाल झालेला आहे बघा. आता जरा सासन काट्या पुढे गेल्यामुळे इथे मागे जरा मोकळं मोकळं झाले, नाहीतर खूप म्हणजे खूप भयानक सगळी गर्दी होती, खूप गर्दी होती. आता जरा रिकामं झाले. आणि आता हे बघा, मी आणि काका लागले व्हिडिओ करायला आणि सोबत आणि सगळी गुलाल गुलाल झालाय.
भाविकांना सूचना करण्यात येत आहे, आपले मौल्यवान दागिने सांभाळा.
सासन काट्या नाचवताना काही लोकांच्या अंगात पण येते बघा. इथे सगळे अंगात आलेली लोकही आता देवाऱ्यात चाललेत बघा. इथे अंगात भरपूर जणांच्या अंगात येते बघा. हे बघा, हे सगळे.
आता सगळं सासन काट्यान ते वगैरे सगळं झालं आणि आता निवांत सगळे झोपलेत बघा. नगारा वगैरे असतोय आमच्याकडे, हे नगारा वाजवत होते, मग मधनंच आले. त्यानंतर आता थोडा वेळ सगळे पडलेत बघा निवांत आरामी. सगळीकडे माणसं असे चार चार दिवस आधीच राहायला पण येतात. आमची पण इथे जागा आहे, वरनं छत बांधलेलं आहे बघा आणि राहिलोय. आता हा रितू निशाणी घेऊन लागलाय नाचायला. रितेश, कीर्ती त्यांना मज्जा येत होती ना. ऊन पण भरपूर होतं खरं. ऊन खाली झाल्यावर थोडा वेळ थोडा वेळ झोपून चार पाचच्या दरम्यान नदीवर जाऊन आलो. मुलांनी छान अशी आंघोळ केली. आम्ही हातपाय वगैरे धुवून आता आलोय बघा. खेळणी काही खरेदी वगैरे पोरांना आता ह्या गाडीतनी वगैरे बसवणारी मिकी माऊसमध्ये सगळी बसली. नाश्ता पाणी केलं तोपर्यंत अंधार झाला. आणि आता हे बघा, आता आणि आलोय देवळाकडे. इथे हे सगळे गुलाल खोबरं आणि खोबऱ्यात कापूर घालून जाळतात बघा. मंदिराच्या सोबत आले सगळं असं असते. हे बघा, हे खोबऱ्याच्या वाट्या आहेत, त्यात आता हा कापूर घालायचा. ज्याची इच्छा असेल त्यांनी असं म्हणतात ना, खोबरं आणि कापूर जाळीन असं म्हणतात, म्हणजे इच्छा पूर्ण होण्यासाठी म्हणून ते असं कापूर घेऊन हे खोबऱ्यांच्या वाटीतने असं घालतात बघा. ज्याची इच्छा असेल त्यांनी.
पुढं यायचं नाही. हे दुसरी रोज टाकायचं.
श्री महालिंग गुरुलिंग माईनकर, तासगाव यांच्याकडून एकशे एक रुपये देणगी आल्याबद्दल धन्यवाद.
अगं तिथे पुढे आहे, ते लई मोठी आग आहे. बघाय किती रोशनी पडली.
टाका एक टाका. हा चला ये इकडे बाळा, बस एकच. हे बघा, हे वाटीत असं सगळं टाकून वगैरे झाल्यानंतर जेवण वगैरे करून आम्ही घेतलं आणि बारापर्यंत थांबतोय. बारा वाजता इथं रिंगावण असते आणि रिंगावणाचा कार्यक्रम झाला की नारळ फोडायचा आणि घरी जायचं. बघा आता आलोय बाहेर, आता घरी जाणार. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर बाय.